नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा, वाघेश्वर आणि नवलाई यात्रेनिमित्त पहिल्या पर्वातलं एक महाराष्ट्रातलं सोनेरी मैदान, ज्या मैदानाला सगळी बक्षिसं सोन्याची आहेत. आगळं वेगळं मैदान आहे. प्रथम क्रमांक 2.5 तोळा आहे, द्वितीय 2 नंबरचं बक्षीस आहे 2 तोळे, 3 नंबरला आहे 1.5 तोळा, 4 नंबरला 1 तोळा, 5 नंबरला 8 ग्राम, 6 नंबरला 7 ग्राम आणि 7 नंबरला 5 ग्राम. म्हणजे पहिल्या जर बक्षिसाची रक्कम काढली तर आपण आत्ताच्या मार्केटच्या रेटनुसार सोन्याची किंमत कमीत कमी एक 2.5 लाखापर्यंत होते आणि शेवटचं जर काढली तरी 50,000. म्हणजे पहिला नंबर गेला तर 2.5 तोळा आणि शेवटचा अर्धा तोळा आहे. त्यामुळे एक आगळं वेगळं नियोजन आणि एक महाराष्ट्रातलं वेगळ्या बक्षिसाचं मैदान म्हणून या मैदानाकडे अखंड महाराष्ट्रावर बघितलं जाते. त्या मैदानात आढावा घेण्यासाठी आलोय. या आपल्यासोबत या ठिकाणी फाटीचं काम चालू आहे. आपल्यासोबत या ठिकाणी जी कमिटी, आयोजक कमिटी उपस्थित आहे. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे 6 मेला ओपन मैदानचं, सोनेरी मैदानचं. या ठिकाणी बक्षीस सुद्धा आलेत. आपण आता पहिली बक्षीस दाखवणार आहोत आणि नंतर मुलाखत पाहणार आहोत. या मित्रांनो, बक्षीस सुद्धा या ठिकाणी मैदानावरती आले आहेत आणि त्याच्यासोबत जे रिझल्ट असतो म्हणजे रिपोर्ट असतो, हॉलमार्क कार्ड, टेस्टिंग कार्ड सगळं त्याच्यावरती टोटली म्हणजे त्याचे रिपोर्ट्स आहेत आणि महत्वाचं वजन पर्सेंटेज काय आहे आणि ह्याच्यावरती पाठीमागच्या बाजूला गव्हर्नमेंटचा या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला, गव्हर्नमेंटचं हॉलमार्क सुद्धा आहे.
वजन पर्सेंटेज, हॉलमार्क, गव्हर्नमेंट सील, लोगो.
म्हणजे ओरिजिनल कुठल्याही मार्केटमध्ये तुम्ही कुठे ऑल इंडिया, ऑल ओव्हर इंडियामध्ये चेक केलं तरी कसली अडचण नाही. प्रथम क्रमांकाची दोन्ही बक्षीस आलेच, म्हणजे हे 1.25 तोळा आणि हे 1.25 तोळा आहे.
हे सव्वा तोळा, सव्वा तोळा 2.5 तोळ्यापेक्षा बी 100 मिली जास्त ठेवले आम्ही.
त्यात जास्त ठेवलंय.
हा, कुठेही जरी वजन केलं, कुठेही जर दाखवलं का नाही तर काही अडचण आली नाही पाहिजे.
हा
आणि प्युअरिटी 916 KDM, 916 आणि 916 असतं, पण आम्ही 92% ठेवलं या पर्सेंटेजमध्ये सुद्धा अर्धा टक्का जास्त ठेवलेला आहे.
बर बरं, आता ह्याच्यातली माहिती तुम्हाला आहे म्हणजे पर्सेंटेज वगैरे.
हो,
आता हे एक आपलं एक नंबरचं दोघांना म्हणजे दोन्ही बैल मालकांना 1.25 तोळा अशा प्रकारे सगळे बक्षीस असणार आहेत.
हा एक नंबर, दोन बैल मालकांना. हो, सगळे बक्षीस असणार आहे.
डबल मध्ये.
पुढची बक्षीस मित्रांनो बघून घेऊ आपण. हे आता 2 नंबरचं, 4 नंबरचं.
नाही नाही, हे 4 नंबरच आहे.
हा
अजून 3 बक्षीस, 4 बक्षीस येणार आहे अजून रेडी करायला ठेवले ती, अजून 2 दिवसात येतील.
मित्रांनो ऐका ना, ह्या तर मित्रांनो, श्री वाघेश्वरी आणि नवलाई देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य सुंदर असं नियोजन आहे. वाघेश्वरी नवलाई बैलगाडी संघटना विसापूर, त्याचबरोबर रिंगी चिंगी ग्रुप, सरकार ग्रुप आणि गोल्डन ग्रुप आयोजित भव्य दिव्य असं एक महाराष्ट्रातलं आगळं आणि वेगळं बक्षिसाचं मैदान येत्या 6 मे 2025 रोजी मौजे विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपण व्हिडिओच्या सुरुवातीला बघितले असतील, आपल्याला या ठिकाणी बक्षीस दाखवलेली आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी आयोजक ग्रामस्थ मंडळ विसापूरकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे 6 मेचं. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता तुम्ही बक्षीस धरलेले आहेत हातात, ह्याच्याबद्दल काय सांगाल बैलगाडी मालकांना? ह्याची क्वालिटी किंवा क्वांटिटी काय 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 सांगाल?
बक्षिसाचं वजन हे पहिलं बक्षीस आहे 2.5 तोळ्यामध्ये. 2.5 तोळ्यामध्ये 2 नग आहेत नकलेस, तर त्यामध्ये 916 KDM hallmark, गव्हर्नमेंटचं हॉलमार्क प्लस त्याचं जी टेस्टिंग कार्ड आहे त्याच्यासहित आपल्याला हे बक्षीस दिलं जाणार आहे.
बरोबर. नक्कीच.
त्याची प्युअरिटी बी 916 प्लस आम्ही अर्धा टक्का जास्त ठेवली, 92 पॉईंट चिल्लर ठेवली आहे. त्याबद्दल काहीच कुणी काही शंका घ्यायची काही आवश्यकता राहणार नाही.
नक्कीच.
आणि सगळी बक्षिसं ही आकर्षक आहेत आणि वजन आहे ते वजनाबद्दल 2.5 तोळा तर 2.5 तोळ्यापेक्षा जास्तच ठेवलं आहे, कारण कुणाचा कुठेही गैरसमज काही होऊ नये.
हो, नक्कीच
कुठेही तुम्ही ऑल इंडियामध्ये कुठेही टेस्टिंग केलं ना तरी त्याची पर्सेंटेज, त्याची क्वालिटी ही सगळी बरोबरच आहे.
नक्कीच. बैलगाडी मालकांना लक्षात घ्या, म्हणजे आयोजक कमिटीनं आता बक्षिसाचं तुम्हाला रिपोर्ट सांगितले. आता ते सोन्यातलं आपल्याला काय कळत नाही, म्हणजे ज्याला माहिती असतं तेच. त्यांनी तिथं कार्ड तुम्हाला मी दाखवलं, कार्ड सुद्धा आहेत. आणि जे नेकलेस म्हणजे पहिले प्रकार क्रमांकाला जे 2.5 तोळा आहे तर 1.25 तोळ्याचं नेकलेस, म्हणजे दोन्ही बैलगाडी मालक पैरेकरी असतील किंवा एका मालकाचे दोन बैल कसं पण असेल, पण दोन नेकलेस आणि बाकीचे बक्षीस आणलेत. आणि त्याचे रिपोर्ट्स महत्वाचं काय असतं, आता सोनं काय कोणाला कळत नाही, कोण म्हणतं दगडावर घासार, दगडावर घासल्यावर कळतं का सोनं काय. त्याचे रिपोर्ट आहेत, त्या रिपोर्टमध्ये सगळी माहिती आहे, त्याची क्वांटिटी काय आहे, त्याची क्वालिटी काय आहे, किंवा ते रिपोर्ट्स, ते कार्ड सकट तुम्हाला भेटणार आहेत बैलगाडी मालकांना. ते ऑल इंडिया ओव्हर, ऑल ओव्हर इंडियामध्ये त्यांनी सांगितलं कुठेही चेक करायचं, 2.5 तोळ्यापेक्षा थोडं जास्त त्याच्यामध्ये तुम्हाला ते आढळून येईल
आणि आयटम सोबत त्याचं आम्ही बिल पण देणार आहे, ओरिजिनल बिल पण देणार आहे.
जीएसटीचं.
आणि गव्हर्नमेंट हॉलमार्क आहे याच्यावरती, त्यामुळं कुठलेच यात कुठली कमतरता ठेवलेली नाही बक्षीसमध्ये.
नक्कीच. बघा बैलगाडी मालकांना लक्ष द्या, सुंदर असं आयोजन नियोजन. आता आपण रकमेची मैदान भरपूर बघितली, 5 लाखापर्यंत बघितली, फ्लॅटचे झाले मैदान, परंतु एक सोन्याची वस्तू आतापर्यंत पैसे आले सगळं आलं, पण कुठं पैसे आपल्या खिशात येतात घरातले, म्हणजे माता भगिनींच्याकडे जात नाहीत. परंतु आता ह्या वस्तू भेटल्यानंतर ह्या वस्तू कुठे जाणार आहेत तर ह्या घरात माता भगिनींच्या जाणार आहेत, जेणेकरून ज्या बैलाची मालकीण असेल एक नंबर केला तर नेकलेस तरी त्यांच्याकडे राहणार आहे, किंवा अंगठे आहेत, कानातली फुलं आहेत, म्हणजे गळ्यातली चेन.
गायला चैन आहेत.
एक सुंदर असं आयोजन नियोजन आहे मित्रांनो. मैदान चांगलं बनवलंय, फाटी चांगली आहे, 850 फुटापर्यंत 850 प्लस पल्ला आहे, फाटीचं काम चाललंय. आता मैदानासंदर्भात आणि मैदान कसं होईल या ठिकाणी आमचे मार्गदर्शक या खटाव तालुक्याचे प्रसिद्ध उद्योजक सागर भाऊ साळुंके आपल्यासोबत आहेत. भाऊंच्याकडे आपण आता सगळी मैदानाची माहिती घेणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता भाऊ, आम्ही बघतोय तुम्हाला पहिल्यापासून, तुम्ही म्हणजे व्यावसायिक क्षेत्रात, परंतु एक बैलगाडी शर्यती ही परंपरा आपल्या महाराष्ट्राची, हे कशी म्हणजे कशी कल्पना सुचली ही सोन्याची बक्षीस ठेवायची, ह्याच्या मागचा हेतू काय?
पहिल्यांदा सगळ्या bailgada क्षेत्रातील गाडा मालकांना आणि गाडा शौकीनांना पहिल्यांदा विसापूर गावच्या वतीनं माझा नमस्कार. हे आमचं मैदान जे आहे हे श्री वाघेश्वरी श्री नवलाई देवीच्या यात्रेनिमित्त आम्ही मैदान ठेवलेलं आहे. आमच्या गावात एक जुनी परंपरा जी श्री वाघेश्वरी नवलाई बैलगाडा संघटनेनं पुढं चालवायचं ठरवलं, त्या पद्धतीनं आमचे मित्र संदीप शेठ कदम आहेत, आमचे दुसरे मित्र योगेश शेठ साळुंके, राजेश शेठ साळुंके, संतोष शेठ जरग, आमचे किशोर साळुंके, मुरलीधर बापू, सर्वच आमचे सुरेश ताते आहेत, जुनी जाणती मंडळी, महेश साळुंके कारभारी, सगळ्यांनी असं ठरवलं की एक bailgada क्षेत्रात काय तर नवीन ऊर्जा तयार करायची. मग ती ऊर्जा कशा पद्धतीने तयार झाली पाहिजे, आम्ही आता बघत असतो. आम्हाला नाद भलं कुस्त्याचा, आम्ही पैलवान मंडळी, पण पैलवान मंडळी ह्या बी क्षेत्रात नाव करायचं म्हणून रितसर पद्धतीने आम्ही बघत असतो.
बरोबर,
प्रत्येक मैदानात गेलं तर एक 10 पैलवानांच्या गाड्या गाडा मालक आहेत आणि अगदी ते रितसर पळतात.
100% 100% हो.
आम्हाला एक नवीन वेगळा आगळा वेगळा उपक्रम ह्याच्यासाठी करावा वाटला की त्या ज्या बैलगाडी क्षेत्रातनं बऱ्याच लोकांचा अर्थार्जन आणि उदरनिर्वाह चालायला लागला. मग ते उदरनिर्वाह चालत असताना एक आगळा वेगळा कार्यक्रम, जसं चंद्रहार पाटलांनी पैलवानांनी थार गाडी बक्षीस ठेवली होती की जी गाडी ती बक्षिसाची गाडी विकू शकत नाही कोण, त्याच पद्धतीनं आम्ही हे सोन्याची बक्षीस, आता राजू शेठची संकल्पना की सोन्याचं बक्षीस ठेवलं तर कोण मोडून खाणार नाही, पैसे जर शेवट काही झालं तरी ते खर्चून जाणार, पण शेवट डाग जो आहे, ही बक्षीस जी आहे ही त्या माय माऊलीच्या त्या गाडा मालकाच्या घरात कायम की बाबा ही इसापूरच्या वाघेश्वरी नवलाई संघटनेचं बक्षीस आहे म्हणून कायम तिच्या गळ्यात राहणारा ह्यो अभिमान आमच्या संघटनेला आहे, म्हणून ही बक्षिसाचा घाट आम्ही घातलेला आहे.
फार हो, बरोबर, नक्कीच खर्च जाणार, राहणार नक्कीच. टाळ्या वाजवणं करते. मित्रांनो बघा, विचार म्हणजे कल्पना काय एक माय माऊलीची आता बैलगाडी आपले ज्या बैल पळतात, आपली नंदी पळतात, त्याच्या मागे सगळ्यात मोलाचा वाटा म्हणलं भाऊ तर घरच्या माता माऊलीचा आहे. कारण बैलगाडी मालक बैल घेऊन मैदान येतो, परंतु त्या बैलाचं खाण्यापासूनच, त्याचं खुराकापासून, त्याच्या म्हणजे सगळं करण्यापासून घरातील एक 90% भाव आम्ही बघतोय म्हणजे माय माऊलीच करत असतात घरातल्या.
बरोबर.
आणि तुम्ही त्यांचा विचार केला की काय ना बाबा हे बक्षीस भेटलं तर बैलगाडी मालक हे बक्षीस घरीच घेऊन जाणार आहे.
हा.
हे बैलगाडी मालक कुठं खर्चू शकत नाही किंवा घरी सांगू शकत नाही नेकलेस आणला पण रस्त्यात खर्च झाला, नेकलेस भेटला ना घरी गेल्या गेल्या माय माऊली का हा एक नंबरचा आहे ना, बघू दाखव मला नेकलेस बघायचे.
अख्ख्या गावाला दाखवणार.
एक चांगली कल्पना भाऊ. मी खरोखर तमाम बैलगाडी मालक चालक बैलगाडी संघटनांच्या वतीनं विसापूरकरांचं आभार व्यक्त करतो की त्यांनी एक चांगली कल्पना या ठिकाणी काहीतरी बैलगाडी क्षेत्रात नवीन सुचली आणि त्यांनी ते या ठिकाणी 6 मेला त्यांची कल्पना या ठिकाणी सर्वांच्या समक्ष इथं साथ देताना दिसणार आहे. भाऊ, मैदाना संदर्भात आपण येऊ. भाऊ, मैदान कसं होईल आपलं रितसर पारदर्शक?
मैदान इथं म्हणाल तर आता इथं सगळे गाडा मालक जुने सुरेश पैलवान आहेत, समजा आमचे खातगुणचे मित्र ड्रायव्हर आहेत इथं, अनिल भाऊ आहेत बघा, इकडं सुरेश ताते आहेत, हे सुहास आहे आमचा, निलेश शेठ आहेत, हे सगळे अगदी इथं आमचा हे आहे पप्पू आहे, ही सगळी बैलगाडा मालक आहेत, त्यांना माहित आहे.
अनिल भाऊ आहेत,
ही सगळी आमच्या अगदी गावातली परिसरातली मंडळी आहे.
हो,
ह्या गावात पाहुणा रावळा मित्र असलं कुणी चालणार नाही.
नाही,
ज्याच्यात दम आहे त्याने याचं बक्षीस घेऊन रोख जायचं.
नक्की नक्की
बक्षिसात खोटं आली कुठेही केस दाखल करा, ह्या आमच्या संघटनेवर कुठेही मैदानावर केस दाखल करा.
बरोबर,
तुमच्या बैलगाडा संघटनेचे जे नियम आहेत त्या नियमानुसार अगदी एक तुसवर बी इकडे तिकडे होणार नाही, अशा पद्धतीनं नियमानुसारच मैदान पार पडणार.
हा, नाही, 100%. मित्रांनो बघा, आता भावांनी सांगितलं थोडक्यात. आता बैलगाडी मालक आपल्या भागात इथं आले आहेत, सुरेश पहलवान आहेत, अनिल बुधावले आहेत, विसापूरचे निलेश शेठ आहेत, पप्पू आहे, किंवा जुने बैलगाडी मालक सुद्धा आहेत. आणि भाऊंनी सांगितलं की आता भाऊ कुस्ती क्षेत्रात जरी असले तरी भाऊंचं तेवढंच बैलगाडी क्षेत्रात पण प्रेम आहे. कारण भाऊ जरी येत नसले मैदानात तरी भाऊ आता मोबाईलमध्ये बघत असतात कुठं मैदान आहे आज किंवा कशा गाड्या पळतात. तसं भाऊंनी सांगितलं की कमीत कमी एक मैदानात रोजच्या मैदानात एक 15-20 पैलवान तरी मैदानामध्ये बैलगाडी मालक म्हणून आहेत. तर त्याच अनुषंगानं इथं सुद्धा मैदान आहे. आणि भाऊनी सांगितलं पाहुणा रावळा मित्र परिवार किंवा ओळख वशिला कसली पार्सलिटी नाही, नियमानच होणार. गावची गाडी असू द्या किंवा मित्राची असू द्या किंवा पाहुणा रावळा असू द्या, जिथं चिठ्ठी निघेल तिथंच गाड्या पळतील. तर भाऊ दुसरी गोष्ट, आता आपलं रकमेचं मैदान नसून सोन्याचं मैदान आहे.
गाडी कमी आली जास्त आली, हे बक्षीस आहे सगळी दिली जाणार का?
बक्षीस गाडी 100 येऊ, 200 येऊ, नाहीतर 700 येऊ, मैदान ही त्याच दिवशी होणार, त्याच वेळेला होणार. लॉट सुद्धा तुमच्या आमच्या सगळ्या डोळ्यांच्या देखत ऑनलाईनच लॉट पडणार.
बरोबर.
आलं का लक्षात? आणि बक्षिसात मगाशीच तुम्हाला सांगितलं की हे मैदान काय कुणाच्या माझ्या घरचं नाही, हे मैदान आमच्या समध्याच्या संकल्पनेतनं श्री वाघेश्वरी नवलाई देवी बैलगाडा संघटनेचं आयोजित मैदान आहे.
हो. नाही, बरोबर. नक्कीच.
त्याच्यामुळे इथं कसलीही बक्षिसात खोट होणार नाही.
नाही. म्हणजे थोडक्यात भाऊ म्हणायचं म्हटलं तर फक्त एक नाद आणि नावासाठी.
ह्यातनं काय कमवून जायचंच नाही, ह्यात काय खर्च काढायला आम्ही बसलेलो नाही.
नाहीच की. हो,
तर सगळी शेट मंडळी आहे, सगळ्यांनी पैसे काढून ही बक्षीस आधीगर बक्षीस केली ती, नंतर केली ती का अगोदर बक्षीस केले ती.
नाही, बरोबर आहे. हो, नाही, अगोदर तयार.
खर्च हे मैदान तयार करायला 5-7 लाख रुपये खर्च केलाय.
बरोबर.
अजून मैदानात तुम्ही बघताय म्हणजे अजून सुधारणा चालू आहे.
अजून सुधारणा चालू आहे.
हिथं कुठं पैसे घरी न्यायचा विषय कुणाचा नाही.
नाही,
हे फक्त बैलगाडा संघटना, बैल शर्यत जिवंत राहायला पाहिजे, नाद बैलगाड्याचा. आणि आमची परंपरा या इसापूर गावची खंडित नाही झाली पाहिजे. आणि एक नामांकित जसं पुसेगावचं हिंदकेसरी मैदान जसं असतं तसं एक मैदान पार पाडायचं अगदी सगळ्या पंचक्रोशीच्या ह्यानं सहकार्यानं, एवढीच इच्छा आहे.
सहकार्य.
इथं कुठं कमवून काय घरी घेऊन जायचं नाही, काय नाही. तुम्ही आम्ही सगळी डोळ्याने इथं बघाय असाल, अगदी शेवटपर्यंत काटान खट्टच मैदान होणार.
नक्की नक्कीच मित्र, नक्कीच मित्रांनो. म्हणजे भाऊंनी असं सांगितलं की ना की आता विचारायची म्हणजे गरजच नाही पडत की कसं होणार आहे काय, कारण ठामपणे बक्षीस तयार आहेत. फाटीचा जवळजवळ भरपूर खर्च झाला फाटीला. अजून जिथं जिथं आता लुट्या आल्या तेव्हा सांगितलं सगळं व्यवस्थित आहे. फाटीला कसली अडचण नाही. पल्ला 850 फूट आहे, हातात फाटी कमीत कमी 15 फूट आहे. आणि महत्वाचं पुढं थांबायला म्हणाल तर पुढे एकदम मला सफाई केलेला आहे. जिथं जिथं काय प्रॉब्लेम वाटले तिथं व्यवस्थित रान केलंय. त्यामुळे कसलीही अडचण मनात शंका न बाळगता, अफवांना बळी न पडता येत्या 6 मेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून विसापूरकरांचं जे सोनेरी मैदान आहे, सोन्याचं मैदान, त्या मैदानात शोभा वाढवा. भाऊ, आपली ऑनलाईन नोंदणी सुरू झाली का?
कालपासून आम्ही काल शुभारंभ केलाय. काल 4 का 5 पावत्या काल फाटलेल्या आहेत. अक्षय तृतीयाला शुभारंभ केलेला आहे.
झालेला आहे. हा,
आलं का लक्षात? आणि नोंद ऑनलाईन पद्धतीनं आहे, ऑफलाईन पद्धतीनं, दोन्ही पद्धतीनं नोंद अगदी चालू आहे.
आहे. नक्कीच
त्यामुळं अगदी जास्तीत जास्त बैलगाडा शौकीनांनी नोंद करून ह्या आपल्या मैदानाचा लाभ घ्यावा आणि मैदानाची शोभा वाढवावी असं वाघेश्वरी नवलाई संघटनेच्या मार्फत मी सांगतो आणि थांबूया.
नक्कीच मित्रांनो, भाऊनी सांगितलं आता ऑनलाईन नोंदणी सुरू झाली. काल अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर 5 गाड्यांची ऑनलाईन नोंदणी झाली. तर महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालकांना विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून 6 तारखेला जे 2.5 तोळं, 2 तोळं, 1.5 तोळा, 1 तोळा, 8 ग्राम, 7 ग्राम आणि 5 ग्रामचं बक्षीस आहे. हे भव्य दिव्य मैदान आहे विसापूरकरांचं. त्या मैदानाची लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून ग्रामस्थ मंडळ, वाघेश्वर नवलाई बैलगाडी संघटना विसापूर, रिंगी चिंगी ग्रुप, गोल्डन ग्रुप आणि सरकार ग्रुप यांना सहकार्य करा.
हा, ते एक
लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा ही विनंती करतो. हा बाबा.
क्वार्टर फायनलचा एक ती विषय तेवढा घ्या तुमच्या.
हा, आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, बॅनर मध्ये सांगितलेलं जी क्वार्टर फायनलला 2 नंबरला गाडी उतरेल त्यांना सुद्धा या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं फुलला फुलाची पाकळी म्हणून बक्षीस दिलं जाणार आहे. पण तो भाऊ ते बक्षीस आपलं मैदानात जाहीर केलं जाणार आहे सकाळी.
हो हो हो, नाही.
मैदान दिवशी जे क्वार्टर फायनलला 2 नंबरला सेमीला गाड्या उतरतील त्यांचा म्हणजे फुलला फुलाची पाकळी एक, कारण आता एवढे बक्षीस मोठीकडे ठेवले आहेत.
स्थळ एक सांगा देणार, स्थळ स्थळ तुमच्या
हा, आणि मैदान मैदान पुसेगाव म्हणजे विसापूर पुसेगाव औंध रोडला
विसापूर औंध रोड म्हणा.
किंवा विसापूर औंध रोड, विसापूर कोरेगाववर आल्या विसापूर फाट्यावर राईट मारायचा, पुसेगाववर आल्या विसापूर फाट्यावर लेफ्ट मारायचा, इकडून औंध साईडनं किंवा औंधवरनं विसापूर रोडला यायचं.
हा हा,
चारी बाजूला रस्ता आहे मित्रांनो आणि हायवे टच आहे. जे पत्रा कंपनी आहे विसापूर पासून 1-2 किलोमीटर पुढे आले डाव्या हाताला पत्रा कंपनी आहे.
उत्सव मंगल कार्यालय त्याच्या पाठीमाग
उत्सव मंगल कार्यालय लागतं, त्याच्या पाठीमागं रोड आलाय, तो रोड डायरेक्ट फाटीवरती येतो. रोड पासून फक्त एक 200 ते 300 मीटर वरती फाटे आणि सुट्टी खालून असल्यामुळे पाठीमागणं हायवेवर तुम्हाला मैदान दिसेल. हायवेच्या बाजूने सुट्टी आहे आणि इकडे गाड्या थांबा जाणार आहेत. तर सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन आहे.
ते आहेच की.
ऑनलाईन नोंदणी करून लवकरात लवकर सहकार्य करा. या ठिकाणी आपल्या सोबत प्रसिद्ध बैलगाडी मालक अनिल बुधावले आवरवाडीकर उपस्थित आहेत. थोडा अनिल भाऊंच्याकडून मैदानासंदर्भात जाणून घेऊ आणि या मुलाखती सांगतो करू. मित्रांनो, आपल्यासोबत अनिल भाऊ आहेत. अनिल भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता शिवदडीचं मैदान म्हणजे विसापूर आणि आवारवाडी काय वेगळं नाही?
नाही, त्यांनी जे एवढं जे कष्ट जे केलं या हे बघून आम्हाला म्हणजे तसा लय आनंद झालेला आहे.
हा, बर,
एवढं कोण कष्ट करीत नाही बैलगाडीत.
नक्कीच. मैदाना संदर्भात काय सांगाल, फाटी संदर्भात बैलगाडी मालकांना?
फाटींचा काय विषयच नाही. म्हणजे आता मी रोज बैल पळवतो, सगळ्या ठिकाणी गेलो, त्याच्यापेक्षा तुम्हाला फाट्या बघायला चांगल्या भेटतील.
हो नक्कीच. मित्रांनो,
पळा रान चांगला आहे, थांबाय जागा चांगल्या आहे, संख्या किती बी येऊ द्या, काय अडचण येणार नाही.
फाटीचं म्हणाल तर आता काम चाललंय, आपल्याला व्हिडिओ आता दाखवणार आहे मी. काम चाललंय, जिथं जिथं काय प्रॉब्लेम आहेत, अनिल भाऊ आले, सुरेश पहलवान आले, किसन ड्रायव्हर आहेत किंवा पप्पा आहेत, निलेश शेठ आहेत, हे बैलगाडीतलीच रोजचे इथं बोलवून घेतले त्यांनी. अण्णा येणार होते, राहुल बाप्पा येणार होते पुसेगावी, परंतु आता काम जरा माणसांच्या मागं सुग्या वगैरे काम असल्यामुळे आले नाही. पण जिथं जिथं काय प्रॉब्लेम आहे किंवा अडचण वाटते तिथं तिथं सागर भाऊंनी, संदीप भाऊंनी सगळ्यांनी सांगितलंय की तुम्ही सांगा, तुम्हाला इथं अडचण आहे ते व्यवस्थित केले जाईल. जे आता इथं सांगितलेलं आहे ते पूर्णपणे या ठिकाणी व्यवस्थित केलं जाणार आहे. फाटीला एकदम रोलिंग करून पाणी मारून व्यवस्थित राहणार आहे, कसली अडचण नाही ओपनच्या बैलांना पळायला. तर जाता जाता पुन्हा एकदा माझी विनंती, आपण 6 मे ओपनचं भव्य दिव्य मैदान आहे, सोनेरी मैदान, सोन्याचं मैदान, या मैदानाची लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी, ग्रामस्थ, रिंगी चिंगी ग्रुप, सरकार ग्रुप, गोल्डन ग्रुप, बैलगाडी संघटना विसापूर यांना सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं, नावानं चांगलं, नावानं चांगलं.
चांग भले.
मित्रांनो, मुलाखत आपली झाली, पण सगळ्यात महत्वाचा एक प्रश्न राहिला. फायनलच्या ज्या गाड्या असणार आहेत, म्हणजे 7 गाड्या, त्याच्यामध्ये समजा एखादी लॉबी झाली किंवा तास पलटी झालं, बाद झाली, तर त्या बक्षिसा संदर्भात थोडं आपण विचारून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता समजा आपल्या 7 फायनल गाड्या पळणार, चुकून 1-2 गाड्या लॉबी झाल्या किंवा तास पलटी, बक्षीस आहे त्यांची दिली जाणार का?
फायनलला ज्या 7च्या 7 गाड्या राहणार आहेत त्याच्यामध्ये जर एखादी गाडी, एखादी दुसरी गाडी लॉबी टच झाली तरी सर्व गाड्यांना त्या त्या त्यांच्या प्रकारच्या नंबरच आहे त्यांना सर्वांना त्यांचं बक्षीस मिळणार आहे.
नक्कीच.
आणि सर्वांना सांगायचं म्हणजे बैलगाडी मालकांना आणि शौकीनांना की आम्ही सर्वांनी मिळून परफेक्ट नियोजन केलेलं आहे की तेवढंच तुम्ही पण आपापण येऊन आपापला कार्यक्रम परफेक्ट करायचा आहे.
परफेक्ट करा. नक्कीच. मित्रांनो, मुलाखत आपण पाहिली, बक्षीस दाखवली, आयोजन नियोजन सुंदर आहे, कुठल्याही प्रकारे ओळख वशिला पार्सलिटी नाही. जरी फायनलच्या 7 गाड्यातल्या अगदी कमिटीला म्हणले की 7 मधल्या जेवढ्या सरळ येतील, जे नंबर येतील त्या नंबरप्रमाणे आपल्याला बक्षीस दिले जाणार आहेत. कुठलीही काटछाट नाही. जे बॅनरवर बक्षीस आहेत पहिल्यापासून 7व्या नंबरपर्यंत ती पूर्ण दिले जातील. तर लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा आणि सहकार्य करा. धन्यवाद.